गेल्या काही दिवसांपासून सर्वतोमुखी चर्चा असलेल्या वाल्मिक कराडने पुण्यातील सीआयडी कार्यालयात जाऊन स्वतः सरेंडर केलं. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातंय. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ही हत्या झाल्याचा आरोप केला जात आहे. मात्र या प्रकरणी वाल्मिक कराडवर कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. मात्र गेल्या काही दिवसांपासून बीड पोलीस आणि सीआयडीची पथके वाल्मिक कराड यांच्या मागावर होती. मात्र वाल्मिक कराडने तब्बल 23 दिवस पोलिसांना सहजपणे गुंगारा दिला. पण 23 दिवस वाल्मिक कराड नेमका कुठे होता? अचानक असं काय झालं की वाल्मिक कराडने अचानक शरणागती पत्करली? नेमकं काय घडलं जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. ज्या वाल्मिक कराडला ताब्यात घेण्यासाठी सीआयडी आणि एसआयटी 23 दिवस महाराष्ट्रात जंगजंग पछाडत होते, तो वाल्मिक कराड अखेरपर्यंत पोलिसांना सापडलाच नाही. या उलट स्वतः वाल्मिक कराड सीआयडी समोर सरेंडर होतो. गेल्या 2 दिवसांपासून वाल्मिक कराड सरेंडर करेल अशा बातम्या येत होत्या. अखेर मंगळवारी वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी कार्यालयात पोहोचतो. वाल्मिक कराड समोर आल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. आता वाल्मिक कराड कसा आणि का सरेंडर झाला, पुण्यात काय घडलं पाहूयात. नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर आज वाल्मिक कराडने पुणे सीआयडी अधिकाऱ्यांसमोर सरेंडर केलं. वाल्मिक कराड सरेंडर होण्याआधीच पुणे येथील सीआयडीच्या मुख्य कार्यालयाबाहेर हालचालींना वेग आला होता. परळी तालुक्यासह बीड जिल्ह्यातून धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड समर्थकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली होती. वाल्मिक कराडांविरोधात खोटे आणि चुकीचे गुन्हे दाखल करण्यात आल्याचा दावा कराड समर्थकांनी केला होता. यासाठी आपण सीआयडी अधिकाऱ्यांना भेटणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं. कराड समर्थकांची सीआयडी ऑफिस बाहेर गर्दी होऊ लागल्याने वाल्मिक कराड सरेंडर करणार असल्याची चर्चा सुरू झाली होती. यानंतर एका पांढऱ्या स्कॉर्पिओ कारमधून वाल्मिक कराड सीआयडीच्या कार्यालयात पोहोचला. यावेळी त्यांच्यासोबत गाडीत 2 व्यक्ती होत्या. एका मूवीचा सीन वाटावा असा हा सगळा घटनाक्रम होता. सरेंडर होण्याच्या आधी वाल्मिक कराडचा एक व्हिडिओ समोर आला होता. वाल्मिक कराड व्हिडिओमध्ये काय म्हणाला ते पाहूयात.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
माझ्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी, फाशी द्यावी. राजकीय कारणासाठी माझं नाव घेऊ नये. या प्रकरणात मी जर दोषी असेल तर मला शिक्षा द्यावी, असं वाल्मिक कराड यांनी व्हिडिओमध्ये म्हटलंय. तसेच दुसरीकडे वाल्मिक कराड अचानक शरणागती पत्करण्याचं कारण म्हणजे त्याची गोठवण्यात आलेली बँक खाती. वाल्मिक कराड सहित एकूण 4 आरोपींची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. हा वाल्मिक कराडसाठी मोठा धक्का मानला जात होता. खाती गोठवल्याने आर्थिक कोंडी झाली.
मंगळवारी वाल्मिक कराडच्या नातेवाईकांची बँक खातीही गोठवण्यात आली. त्यामुळेच आज वाल्मिक कराड शरण आला असल्याचं बोललं जात आहे. सरेंडर करण्याआधी गेले 23 दिवस वाल्मिक कराड नेमका कुठे होता असा प्रश्न सर्वांना पडला होता. वाल्मिक कराड सुरुवातीचे काही दिवस पुण्यातच मुक्कामाला होता. संतोष देशमुख प्रकरणात 150 जणांची चौकशी करण्यात आली होती. यापैकीच ज्या महिलेची चौकशी करण्यात आली तिच्या पुण्यातील घरी वाल्मिक कराड मुक्कामाला होता. ही वाल्मिक कराडची दुसरी बायको असल्याचं बोललं जात आहे. आता वाल्मिक कराडच्या चौकशीत याबाबतची अधिक माहिती समोर येईल. मात्र एखादा आरोपी 23 दिवस राज्यातील संपूर्ण पोलीस यंत्रणेला सहजपणे गुंगारा देतो आणि त्याला हवे तेव्हा पोलिसांच्या स्वाधीन होतो. ही पोलीस दलाच्या दृष्टीने शरमेची आणि चिंतेची गोष्ट असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. वाल्मिक कराड यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. त्यांच्या विरोधात केवळ पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याकडून खंडणी मागितल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यामुळे आता सीआयडीचे अधिकारी वाल्मिक कराड याची चौकशी नेमकी कोणत्या प्रकारे करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. वाल्मिक कराड यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा नोंदवला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरील माहितीसाठी थोडक्यातला फॉलो करायला विसरू नका.